नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vinssgrace चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण बघतोय third chapter third chapter Harappa संस्कृती. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी पाठीमागचे दोन्ही व्हिडिओ पाहून घ्यावेत. सिक्स क्लासचा हा स्टेट बोर्डचा आपण चॅप्टर बघतोय, ज्यामध्ये हडप्पा संस्कृती, घरे आणि नगररचना, मुद्रा, भांडी, महास्नानगृह, लोकजीवन, व्यापार, ऱ्हासाची कारणे शॉर्टमध्ये बघतोय. प्रत्येक परीक्षेमध्ये जिथे आपल्याला प्राचीन इतिहास विचारण्यात येतो भारताचा, तिथे त्या संदर्भात हडप्पा संस्कृतीचा उल्लेख आपल्याला दिसतो. त्यामुळे पोलीस भरतीपासून राज्यसेवा, यू पी एस सीपर्यंत जे आहे प्राचीन इतिहास जो आहे भारताचा तो आपल्याला शॉर्टमध्ये यातून कळू शकतो. चला तर हडप्पा संस्कृतीचा जिथे जिथे प्रश्न येतो त्यामध्ये ऑथेंटिक माहिती जी आहे टेक्स्टबुकमध्ये आपल्याला अवेलेबल झालेली आहे. तर हडप्पा संस्कृती जी आहे त्या संदर्भात हा नकाशा आहे. ह्या नकाशाची एक क्लिप जी आहे ती मी ऑलरेडी दिलेली आहे आपल्या चॅनलवरती, पाहून घ्यावी विद्यार्थ्यांनी. तर बघा, चला वेळ न घालवता आपण चॅप्टरला सुरुवात करूयात. हडप्पा संस्कृती एकोणीसशे एकवीसमध्ये पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा येथे उत्खनन झाले हे प्रथमतः. त्यानंतर जी संस्कृती आपल्याला तिथे आढळली त्या संस्कृतीला नाव देण्यात आलं हडप्पा संस्कृती. या संस्कृतीला सिंधू संस्कृती असे देखील म्हणतात. सिंधू ज्या नदी शेजारी ही संस्कृती सापडली त्यामुळे सिंधू संस्कृती असं नाव देण्यात आलेलं आहे. हडप्पापासून साडेसहाशे किलोमीटर अंतरावरती सिंधू नदीच्या खोऱ्यात एक दुसरी साईट सापडलेली होती, मोहनजोदडो नावाची. तर तिथे पण उत्खनन झालेलं होतं आणि दोन्ही ठिकाणी बरंचसं वस्तूंमध्ये आणि वास्तूंमध्ये बरंचसं साम्य होतं. त्यामुळे हडप्पा मोहनजोदडो आपण असं उल्लेख करताना या दोन्हीचा करतो. त्याशिवाय धोलीवरा, लोथल, कालीबंगन, दायमाबाद ह्या ज्या साईट्स आहेत त्या साईट्स देखील आपल्याला इथे अवेलेबल झालेल्या आहेत. खूप साऱ्या साईट्स आहेत भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर. हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्य सर्वसाधारणपणे सर्वच सारखीच आढळतात. नगररचना, रस्ते, घर बांधणी, सांडपाण्याची व्यवस्था, मुद्रा भांडी, खेळणी, मृतदेह पुरण्याची पद्धत, च्या ममी ज्या प्रकारे बघतो तसंच काहीसं साम्य जे आहे ते मृतदेह पुरण्याची पद्धत जी आहे या प्रकारे आपल्याला दिसतं. फक्त इजिप्तमधल्या ज्या ममीज आहेत, मृतदेह जे काही आहेत ते पट्ट्यांच्या स्वरूपामध्ये गुंडाळून ठेवलेले आहेत आणि इथे वेगळ्या प्रकारे आहेत. त्याशिवाय घरे आणि नगररचना हा जर मुद्दा आपण बघितला तर हडप्पा संस्कृतीची जी घरे आहेत ती बांधकाम करताना भाजक्या विटांची जी काय आहे रचना आपल्याला तिथे दिसते. यासोबतच काही ठिकाणी कच्च्या विटांचा आणि दगडांचा वापरही दिसतो. मधोमध चौक आणि त्याभोवती खोल्या अशा घरांची रचना आपल्याला दिसते. यासोबतच घराच्या आवारामध्ये विहिरी, स्नानगृहे आणि शौचालये जे आहेत हे आपल्याला दिसतात. त्यासोबतच सांडपाणी वाहून नेण्याची उत्तम व्यवस्था आपल्याला इथे दिसते. त्यामुळे आरोग्यविषयक जे काही किती जागरूक होते हे आपल्याला कळतं. रस्त्यावरील गटारे विटांनी बांधून काढलेली आहेत आणि ती झाकलेली सुद्धा आहेत हे आपल्याला इथे दिसतं. तर इथे छोट्याशा पिक्चर्समध्ये आपल्याला इथे दिसतं की कशा प्रकारे त्यांनी गटारे आणि विटांनी बांधून केलेली आहे हे आपल्याला इथे दिसतं. यासोबतच जे आहेत अरुंद रस्ते जे आहेत ते एकमेकांना काटकोनामध्ये छेदतात. हे उत्कृष्ट शहर नियोजनाचं एक प्रतीक आहे. नगराची रचना करताना स्वतंत्र तटबंदी देखील आपल्याला इथे आढळून येते. यामध्ये मुद्रा व भांडी जर आपण लक्षात घेतली तर हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा प्राधान्याने चौरस आकाराच्या स्टिएटाईट नावाच्या दगडापासून बनवल्या जात. मुद्रांवर विविध प्राण्यांच्या आकृती जसे उदाहरण बैल, म्हैस, हत्ती, गेंडा, वाघ, एक शृंगासारखे कल्पित प्राणी पाहायला मिळतात. हडप्पा संस्कृतीच्या स्थळांचं जर आपण बघितलं तर तिथे प्रामुख्याने आपल्याला लाल रंगाच्या पृष्ठभागावर काळ्या रंगाने नक्षीकाम काढलेली भांडी आपल्याला इथे दिसतात. नक्षींच्या नमुन्यांमध्ये माशांचे खवले, एकमेकांना गुंतलेली वर्तुळे, पिंपळ पान यासारख्या प्रतीकांचा समावेश आपल्याला इथे दिस दिसतो. हडप्पा संस्कृतीचे लोक मृत व्यक्तींचे दफन करताना त्या व्यक्तीच्या शवाबरोबर मातीची भांडी पुरत असत, हे आपल्याला इथे दिसतं. जसं स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता की या प्रकारची जी भांडी आहेत त्या काळात लोक ही वापरत असत. यामध्ये महाकुंड जे आहे, महास्नानगृह, मोहनजोदडो येथे एक प्रशस्त महास्नानगृह सापडले आहे. महास्नानगृहातील स्नानकुंड जे आहे जवळजवळ टू पॉईंट फाईव्ह मीटर खोल आहे. त्याची लांबी सुमारे बारा मीटर आहे आणि रुंदी सात मीटर आहे. कुंडातील पाणी झिरपू नये म्हणून आतून पक्क्या विटांनी बांधकाम केलेलं आहे. हे विशेष आहे. हडप्पाकालीन लोकजीवन जर आपण लक्षात घेतलं हडप्पाकालीन लोकजीवन जर आपण लक्षात घेतलं तर तिथल्या लोकांची संस्कृती जी आहे ती शेती करणारी संस्कृती होती. कालीबंगन येथे नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळालेला आहे. तेथील लोक भरपूर सारे पीक उत्पादन घेत असत. त्यामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, बार्ली ही पिके आपल्याला इथे भेटलेली आहेत. राजस्थानमध्ये सातूचे पीक तर गुजरातमध्ये नाचणीचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाई. याखेरीज वाटाणा, तीळ, मसूर ही सुद्धा पिके काढली जात होती. विशेष म्हणजे हडप्पा संस्कृतीतील लोकांना कापूस माहिती नव्हता, हे अधोरेखित करणं इथे गरजेचं आहे.
उत्खननात मिळालेले पुतळे, मुद्रांवरील चित्रे, कपड्यांचे अवशेष या पुराव्यावरून कापड विणत असावेत. स्त्री पुरुषांच्या पोशाखात गुडघ्यापर्यंतचे वस्त्र, उपरणे यांचा समावेश होता. दागदागिन्यांचा जर विचार केला तर दागिने जे आहेत ते सोन्याचे, तांब्याचे आणि शिंपले, कवड्या, बिया इत्यादींचे असत. पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा हे अलंकार स्त्री पुरुष वापरत असत. स्त्रिया दंडापर्यंत बांगड्या वापरत. यामध्ये स्क्रीनवरती आपण बघू शकतो की एक मूर्ती आपल्याला दिसत आहे पशुपतीची, हडप्पाकालीन कलेचा नमुना. हडप्पाकालीन कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणजे तेथे सापडलेला एक वैशिष्ट्यपूर्ण पुतळा, त्यातील दागिने जर आपण बघितले इथे वरती स्क्रीनवरती दिसतंय. एवढेच नव्हे तर खांद्यावरून घेतलेली शाल आणि त्या शालीवरील त्रिदलाची नक्षीही अत्यंत सुंदर पद्धतीने आपल्याला इथे दिसते. व्यापार जर आपण लक्षात घेतला, सिंधू नदीच्या खोऱ्यांमध्ये चांगल्या दर्जाचा कापूस होत असे, तो पश्चिम आशिया, दक्षिण युरोप, इजिप्त या ठिकाणी निर्यात होत असे. सुती कापड निर्यात होत असे. इजिप्तमध्ये मलमलीचे कापड हडप्पा संस्कृतीचे व्यापारी पुरवत असत. काश्मीर, दक्षिण भारत, इराण, अफगाणिस्तान, बलुचिस्तान आणि ह्या सर्व ठिकाणावरून चांदी, जस्त, मौल्य खडे, माणिक, देवदार, लाकूड इत्यादी वस्तू आणल्या जात असत. खुश्कीच्या मार्गाने जो आहे तो रेशीम आपल्याकडे येत असत. लोथल येथे प्रचंड मोठ्या आकाराची गोदी सापडलेली आहे आणि तिथेच बंदरही प्राचीन काळी अस्तित्वात होतं. प्राचीन काळी लोथल या ठिकाणी जर बघितलं आपण तर ह्या लोथलचं चित्र आपल्याला इथे दिलेलं आहे. अवशेषांच्या आधारे जे आहे ते चित्र काढलेलं आहे. पुन्हा पुन्हा येणारे, बाहेरून येणारे जे काही पूर आहे, ऱ्हासाची कारणे आपल्याला जर लक्षात घेतली तर पुन्हा पुन्हा येणारे महापूर असेल किंवा बाहेरून आलेल्या टोळ्यांचे आक्रमण असेल, व्यापारातील घट, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते हडप्पा संस्कृती नाश होण्यासाठी कारणीभूत ठरले असं शास्त्रज्ञांचं मत आहे. त्यासोबतच पर्जन्यमान कमी होणे, नद्यांची पात्रे कोरडी पडणे, भूकंप, समुद्र पातळीतील बदल, अनेक कारणांमुळे ही काही स्थळे जी आहेत ती उजाड झालेली आहेत, नष्ट झालेली आहेत. असे भरपूर सारे रिझन्स जे आहेत आपल्याला इथे आढळू शकतात. हडप्पा संस्कृती ही भरभराटीला आलेली संपन्न अशी ना नागर संस्कृती होती. तिने भारतीय संस्कृतीचा पाया घातलेला आहे असं शास्त्रज्ञांचं मत आहे. तर भेटूयात नवीन पुढच्या चॅप्टरसोबत, फोर्थ चॅप्टरसोबत. ज्या विद्यार्थ्यांनी प्रथमतःच व्हिजिट केले आहे त्यांनी पूर्वीचे चॅप्टर्स नक्की बघून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही प्रश्न असतील तर त्यावरती नक्की कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.